नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. समाज कल्याण विभाग विशेष आज आपण बघा सेशन म्हटलं म्हणजे तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 219 जागेसाठी अर्ज किती आले होते, ज्यामध्ये महिलांचे फॉर्म किती, पुरुषांचे फॉर्म किती, ओके, असे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय असेल तर प्रश्न असेल तर याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आपण इथं उपस्थित झालेलो आहे. ओके, सर्वांनी फक्त एकदा कन्फर्म करा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? मी सुद्धा तोपर्यंत कन्फर्म करतो. आज बघा व्हिडिओ लेक्चर वगैरे नाही, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. ओके, पण नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. ओके, ऑडिओ एकदम क्लिअर आहे. सर्वांनी फक्त एक काम करा, जर दिलेली इन्फॉर्मेशन कुठंतरी तुम्हाला मनापासून जर आवडत असेल तर फक्त एक लाईक करा आणि कुठल्याही प्रकारे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. ओके, निश्चितपणे मी तुम्हाला मदत करेल. बघा आता एक कात्रण आहे हे पेपरचं, एकदम 100% ऑथेंटिक माहिती आहे, कुठल्याच प्रकारे तुम्हाला मिसगाईड करण्याचा प्रयत्न नाही आहे. ओके, अगोदरच क्लिअर करतो. बघा आता इथं हेडिंगच दिलेलं आहे, समाज कल्याणच्या 219 पदांसाठी 1,87,000 उमेदवारांनी काय केलेलं आहे, अर्ज केलेला आहे. तर बघा आता किती एकूण सेंटर नियोजित केलेलं आहे TCS कंपनीने, तर एकूण 56 केंद्र आहेत. ओके, पेपर कधी चालणार आहे तर 19 तारखेपर्यंत, 4 तारखेपासून ते 19 पर्यंत सर्वांना माहिती आहे, नियोजन केलेलं आहे, 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. तर कशा प्रकारे आपण सर्व बघूया. बघा आता पुणे समाज कल्याण आयुक्तालयातील वर्ग क्रमांक वर्ग 3 चे, ओके, ग्रुप सी च्या पोस्ट येत नाही, या संवर्गातील 219 विविध पदांसाठी 1,87,000 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. यासाठी राज्यातील 56 केंद्रांवरती 4 मार्च पासून ऑनलाईन परीक्षा सुरू झाली आहे. 19 मार्चपर्यंत काय चालणार आहे तर ही परीक्षा चालणार आहे. दरम्यान ऑनलाईन परीक्षेसाठी काही परीक्षा केंद्रांवर उमेदवार वेळेवर पोहोचत नसल्याचे दिसून आले आहे. तसेच उशिराने आलेले अर्जदारांनी परीक्षा केंद्रांवर प्रवेश मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली आहे. परीक्षा कामकाजात व्यत्यय येऊ नये यासाठी वेळा पाळण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. आता बघा दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार काय करत आहे तर परीक्षा देत आहे. ओके, बघा 22,000 कॉम्पिटिशन किती बघू शकता, 219 पद आणि दररोज 22,000 म्हणजे टोटल 1,87,000 उमेदवार आहेत. कॉम्पिटिशन खूप मोठं आहे, म्हणून पेपर देत असताना बघा आता सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
मी तुम्हाला थोडंसं स्मार्ट की सांगणार आहे, कशा प्रकारे तुमचा स्कोर चांगल्या प्रकारे येऊ शकतो आणि तुम्ही अंदाजी टोले मारावे अथवा ना मारायचे का नाही मारायचे, अशा प्रकारचं तुम्हाला उत्तर देतो मी. ओके, अगोदर बघून घ्या. बघा, ही काय तर सर्वांना माहिती आहे, कॉम्प्युटर बेस एक्झाम आहे, संगणक आधारित परीक्षा आहे, 3 सत्रांमध्ये आहे, 3 शिफ्टमध्ये आहे, सर्वांना माहिती आहे. राज्यातील 56 केंद्रांवरती आहे. दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार परीक्षेस सामोरे जात आहेत. त्यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकांच्या 5 जागेसाठी बघा आता 5 जागेसाठी किती अर्ज आले, तर 5 जागेसाठी 11,216 अर्ज. गृहपाल अधीक्षकसाठी 61 जागा होत्या, त्यासाठी 40,968 आहे. म्हणजे समजू शकता सर्वात जास्त कॉम्पिटिशन कशासाठी आहे तर ओके, कशासाठी आहे, गृहपाल अधीक्षकसाठी आहेत. तसे बघा गृहपाल अधीक्षक महिलासाठी 92 जागांसाठी 73,000 आलेले फॉर्म. कमी आकडा नाही, हा जास्तीत जास्त आकडा आहे गृहपाल अधीक्षक महिला. ओके, त्यानंतर बघा समाज कल्याण निरीक्षक 39 जागांसाठी 58,000 आणि बघा उच्च श्रेणी लघु लेखक 10 जागांसाठी 1,317 आणि निम्न श्रेणी बघा टायपिंग सर्टिफिकेट होतं म्हणून जे काही अर्जदारांची संख्या आहे ते सुद्धा कमी झालेले आहे. ओके, वाचू शकता तुम्ही बाकीच्या सर्व गोष्टी. आशा करतो दिलेली माहिती तुम्हाला समजलेली असेल. आता बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, बऱ्यापैकी विद्यार्थी काय करतात तर बघा माझा एक अनुभव आहे, जर तुमचे 80+ तुम्हाला असं वाटते, काय म्हणताय मी, 80+ जर तुमचे करेक्ट आहे, बघा ज्यावेळेस तुम्हाला असं वाटते की तुमचे 80+ करेक्ट येत आहे तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला मिनिमम अंदाजी टोले फक्त किती मारायचे आहे, 5 ते 6. ते सुद्धा कसे, जर तुम्ही त्या कंडिशनमध्ये असाल 50-50च्या तर की याचं उत्तर हे असू शकते किंवा नसू शकते, त्या कंडिशनमध्येच तुम्हाला अंदाजे टोला मारायचा आहे 80+ असतील तर. ओके, बघा 90+ असेल तर तुम्हाला अंदाजे टोला मारण्याची गरज नाही, तुमचं सिलेक्शन 100% होऊन जाईल. ओके, अंदाजे टोले मारायचेच नाही. 10 प्रश्न असं वाटत असेल तुम्हाला की 10 प्रश्नापैकी आपलं बघा 10 प्रश्नापैकी 2 तर लागतील तुक्के, तर त्या कंडिशनमध्ये बघा तुमचे 2 तुक्के लागले, 4 गुण वाढतील, परंतु 8 चुकतील ना, तर मग 8चे 4 गुण कमी होतील, मग काही फायदा आहे का तुक्के मारून? बिलकुल नाही मारायचे. 90 जर असेल तर एक सुद्धा तुक्का मारायचा नाही. 80 जर करेक्ट येत असतील तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही 5 ते 6 तुक्के मारू शकता. त्यानंतर बघा 70+ करेक्ट येत असतील तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही रिस्क घेऊ शकता, ते म्हणजे काय तर 10 ते 15 प्रश्नाची. ओके, यावरती तुम्हाला जास्त याच्यापेक्षा वरती तुक्के मारायचे नाही, कारण की तुमचा स्कोअर कुठंतरी कमी होऊन जाईल. ओके, लक्षात ठेवा. ओके, याच्या खाली हे बघा असूच शकत नाही विद्यार्थी संख्या, कारण की चांगल्या प्रकार तुमचा अभ्यास झालेला आहे. आपले जेवढे AK Perfection Academy विद्यार्थी आहेत त्यांचा सर्वांचा अभ्यास हा कसा झालेला आहे, एकदम जबरदस्त झालेला आहे. ओके, दिलेली इन्फॉर्मेशन असं वाटते की तुम्हाला सर्वांना समजलेली असेल की किती फॉर्म आले, किती अर्ज होते, महिलांचे किती, पुरुषांचे किती, ते सर्व गोष्टी तुम्हाला मेन्शन केलेले आहे. ओके, जर तुमची इच्छा असेल तर बघा आज सुद्धा आपल्या मराठीतून कमी प्रश्न आले, या इंग्लिशच्या बॅचमधून बरेचसे प्रश्न रिपीट झालेले. ओके, तुम्हाला सांगतो 100% नाही तर 70 ते 80% जे काही क्वेश्चन आहेत ते आपल्या याच कोर्समधून काय केलेले आहे, रिपीट झालेले आहे. म्हणून सर्वांनी ओकॅब रीडिंग करण्यासाठी, पॅराजंबलसाठी, पॅसेजच्या प्रॅक्टिससाठी नक्की हा जो काही कोर्स आहे हा परचेस करायचा आहे. आज थोडंसं मराठीमध्ये गुगली झाली, 2 दिवसापर्यंत या कोर्समधून तुम्हाला 100% प्रश्न उतरताना दिसले, परंतु आज थोडीशी गुगली झालेली आहे, काही काही नवीन प्रश्न आलेले. ओके, असे प्रश्न होते की जे पहिल्यांदाच बघत आहे मी सुद्धा, माझ्यापर्यंत ते प्रश्न आलेले, परंतु कुठंतरी विद्यार्थ्यांचा आग्रह असतो की सर कुठल्याच प्रकार तुम्ही ॲनालिसिस दाखवू नका, तर कुठंतरी मी त्या विद्यार्थ्यांचा आदर करतो, सन्मान करतो, म्हणून मी कुठंतरी तुम्हाला प्रश्न ॲज it is सांगण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु मी तुम्हाला टॉपिक बेस आज आलेल्या पेपरच्या आधारावरती संध्याकाळला 7 वाजता एक सेशन घेईल, ज्यामध्ये तुमचा सराव करून घेईल की आज कशा प्रकारचे प्रश्न आले होते. ओके, म्हणजे त्याच्यात तेच प्रश्न नाही घेणार, तर त्यासारखे प्रश्नांचा सराव करून घेईल, म्हणजे तुमची जी काही लेवल असेल अभ्यासाची ते एक पाऊल पुढे जाईल. तर असो, दिलेली माहिती जर तुम्हाला कुठंतरी आवडत असेल तर फक्त एक लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक शेअर करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याणचा फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे तुम्हाला, आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे, लाईक केल्याशिवाय कोणीच जायचं नाही. ओके, असो, धन्यवाद.